बाई, कसली खतरनाक बिर्याणी. चला सांगतो कुठे मिळती. युनिक बकेट बिर्याणी, भिगवण रोडला एच डी एफ सी बँकेसमोर, गलिंडी नगर, बारामती. ह्यो म्हणतोय मला मटन बिर्याणी. शाकाहारी माणूस आहे. तोंड बघा, बारा वाजल्यात. <laughs> बिर्याणी खायला गर्दी टम भरली या. आमची मटन बिर्याणी आली. त्याला म्हणलं टॅबलाव नको ठेवू, डायरेक्ट ताटात वत. भाया माग सारल्या आणि नळी आली माझ्या बिर्याणी. माग पुढे न बघता नुसता दणका चालू केलाय. पिसाची क्वांटिटी पण भरपूर आहे बर का, आणि वरनं काजू पण येतोय. एवढी सुटसुटीत बिर्याणी आहे की विचारूच नका. हितल्या बिर्याणीला क्वालिटी म्हणजे क्वालिटी म्हणजे क्वालिटीच आहे. मटण एवढं परफेक्ट शिजलं होतं, सांगण्यापेक्षा डायरेक्ट बघाच की. बोट आणि ताट चाटून पुसून घेतलं आणि मालकाला म्हणलं, मालक, अजून एक चिकन दम बिर्याणी येऊ द्या. आणि परत माझ्या ताटात चिकन लेग पीस आलाय. हे तर सगळ्या प्रकारच्या बिर्याण्या मिळतात त्या, चिकन, मटन, झिंगा आणि पार्सल सुविधा पण आहे बर का. मालकाला म्हणलं काय सूट द्या की.